राज्यात महायुतीचे सरकार बहुमताने स्थापन झाले आहे. नुकताच राज्याचे मुख्यमंत्री म्हणून भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारलाय. तर या फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही पदभार स्वीकारलाय. तसेच ईव्हीएम बद्दल विरोधकांकडून कांगावा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर काल सोलापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते महेश नाना साठे यांनी Solapur Viral संवाद साधला असता त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथील ईव्हीएम मुद्दा, विकास कामे, शिवसेना पक्षातील पदाधिकाऱ्यांवर कारवाई, पंढरपूर शहरातील कॉरिडॉर तसेच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढासह अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शिवसेना शिंदे गट मोठ्या ताकदीने घटक पक्षाबरोबर एकत्र येऊन लढणार असे सांगितले. तत्पूर्वी त्यांनी पंढरपूर नगरपालिकेवर दावा सांगितला, तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत सोलापूर जिल्ह्याचे नेते महेश नाना साठे, शिवसेनेचे नेते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की लोकसभेनंतर पुन्हा एकदा विधानसभेमध्ये महायुती सरकारला घवघवीत यश मिळालेलं आहे. अनेक लाडक्या बहिणींनी भरभरून प्रेम दिलं आणि पुन्हा एकदा एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून यांच्या चेहऱ्याकडे बघून महायुतीचे सरकार स्थापन झाल्याची चर्चा देखील संपूर्ण सोलापूरच नाही तर महाराष्ट्रात रंगली. या सर्व गोष्टीचा आढावा घेण्यासाठी ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आत्ताचं सरकार स्थापन झालेलं आहे, काय वाटतं?
नक्कीच आनंद होतो आहे, कारण ज्या पद्धतीनं मागच्या 26 महिन्याच्या कालखंडामध्ये माननीय आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या 26 महिन्याच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीनं काम झालं, त्यांना तितक्याच तोलामोलानं माननीय उपमुख्यमंत्री त्यावेळेचे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी देखील तितकंच त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम केलं. दिवसाचा रात्र, रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यामध्ये ह्या तिन्ही नेत्यांनी, युतीच्या सरकारने त्या ठिकाणी स्वतःचा वेळप्रसंगी प्रपंच बाजूला ठेवून, स्वतःच्या तब्येतीचा प्रश्न बाजूला ठेवून त्या ठिकाणी जनतेचं हित लक्षात घेऊन जनतेच्या हिताचे निर्णय घेतले. आपण पाहिलं असेल मागच्या कधी आपण 70 वर्ष आता आपलं आयुष्य ते वय तेवढं नाही आहे, परंतु आपण ऐकण्यामध्ये, वाचनामध्ये आणि त्या ठिकाणी अभ्यासामध्ये 70 वर्षाच्या कालखंडामध्ये कधीही एवढे मोठे निर्णय घेतले गेले नाहीत. तेवढे निर्णय ह्या मागच्या 26 महिन्याच्या कालखंडामध्ये घेतले. आज योजनांचा जशी काही मालिका लागली आहे, दर दिवसागणिक मला वाटतं एक 10-20 निर्णय व्हायचे.
आणि हजारो निर्णय ह्या 26 महिन्याच्या कालखंडामध्ये झाले. त्यात कितीतरी त्या ठिकाणी डायरेक्ट जनतेशी संबंधित असलेले आणि जनतेच्या हिताचे प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी घेतले. मग शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कांदा निर्यात बंदी उठवण्याचा प्रश्न असेल, 7.5 HPचा सौरपंपाचा त्या ठिकाणी सौरपंप देण्याची भूमिका असेल, लाईट बिलामध्ये माफ करणं असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिवसा वीज देण्याची भूमिका असेल, मागेल त्याला गोठा, मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला विहीर आणि केळी पिकासारखं फळपिकामध्ये समाविष्ट करून घेण्याची भूमिका असेल, असे अनेक निर्णय शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये घेतले. महिलांच्या बाबतीमध्ये देखील लाडकी दिदी, लाडकी बहीण असेल, लेक लाडकी असेल, लखपती दिदी असेल आणि अर्ध तिकिटाची योजना असेल, आशा वर्कर्सच्या मानधनामध्ये वाढ असेल, त्या ठिकाणी अन्नपूर्णा योजना असेल, अशा अनेक महिलांच्या बाबतीमध्ये देखील आपण त्या ठिकाणी क्रांतिकारी योजना घेतलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. ज्येष्ठ मंडळीसाठी त्या ठिकाणी वयोश्री योजना असेल, त्या ठिकाणी तीर्थदर्शन योजना असेल, त्या ठिकाणी आपण संजय गांधी तर ही आपली जुनीच योजना आहे, अशा अनेक योजना त्या ठिकाणी असतील आणि त्यासुद्धा निर्णय घेतले. आणि ज्येष्ठांसाठी सुद्धा प्रवास मोफत असेल, काही जणाला त्या ठिकाणी 65 वर्षापर्यंत अर्ध तिकिटाची त्यांच्यासाठीची तरतूद असेल, असे ज्येष्ठांसाठी सुद्धा योजना घेतल्या. तरुणासाठी स्टायफंडसारखी योजना असेल, 6,000 ते 10,000पर्यंत सुशिक्षित बेरोजगारांना त्या ठिकाणी त्या टायफंडचा लाभ मिळणार असेल. आणि मग मुलींच्या शिक्षणामध्ये त्या ठिकाणी मोफत उच्च शिक्षण मोफत असेल, जन्मल्यापासून ती 18 वर्ष होईपर्यंत 1,05,000 रुपयाची त्या ठिकाणी लेक लाडकीच्या या खात्यावरती तिला त्या शिक्षणासाठी तरतूद असेल. आणि सगळा प्रश्न महत्त्वाचा की राशनच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मोफत असेल, आनंदाचा शिधा असेल, दीपावलीला बहिणीला साडी चोळी असेल. आणि याच्याही पेक्षा की त्या ठिकाणी सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न आरोग्याचा आहे. आणि मग आजपर्यंत जसं मुख्यमंत्री सहाय्यता वैद्यकीय कक्ष आज निर्माण नाही झालेला किंवा आज आपण त्या वैद्यकीय मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षातून आपण आज त्या ठिकाणी आजारी पेशंटला किंवा रोग्यांना आपण मदत करतोय, आज नाही आहे, ह्या 26 महिन्यामध्ये नाही तर आपण गेली कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी या योजनेचा लाभ देतोय. आपण माहितीच्या अधिकाराखाली किंवा आपण चौकशी करावी की आत्तापर्यंत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतनं किती रोग्यांना 26 महिन्यापूर्वी निधी खर्च पडला आणि त्या आत्ताच्या 26 महिन्यामध्ये त्या ठिकाणी जवळपास 425 कोटी रुपये त्या ठिकाणी जवळपास 50,000 पेशंटना त्याचा लाभ मिळाला आणि तो डायरेक्ट थेट मिळाला आणि त्या हॉस्पिटलच्या अकाउंटवर मिळाला. आणि म्हणून आज अनेक ह्या लोकांचे आशीर्वाद, अनेक लाखो बहिणींचे, करोडो बहिणींचे, लाखो ज्येष्ठांचे, वडीलधाऱ्या मंडळीचे आशीर्वाद असतील, लाखो रोग्यांचे आशीर्वाद असतील, अनेक त्या ठिकाणी लोकांचे आशीर्वाद, शेतकऱ्यांचे आशीर्वाद असतील, हे त्या ठिकाणी त्यांचं अश्रू पुसण्याचं काम या सरकारनं केलं. आणि म्हणून जाऊन ह्या ठिकाणी आज जे आपण कधी नव्हे तो महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एवढा विक्रमी त्या ठिकाणी मॅन्डेट मिळतो आहे आणि त्या ठिकाणी जनाधार मिळतो आहे. खरोखर हे त्या कामाची पोचपावती आहे. आणि म्हणून विरोधक काय म्हणत असतील की त्या ठिकाणी EVMवरती, म्हणजे मला एवढी ह्या बाबतीत एवढं म्हणायचं, द्राक्ष हाताला नाही लागलं की आंबट. तुम्ही फेक नेरेटिव्हच्या बाबतीमध्ये जाती जातीमध्ये तेढ, भावाभावामध्ये, घराघरामध्ये भांडणं लावून तोडा आणि जोडा ही भूमिका आजपर्यंत वापरत होता. हाताला कधी सरलं नाही, पोटाला कधी पुरलं नाही, ह्या भूमिकेत समाजाला ठेवलं, नागिवलं, त्या ठिकाणी त्यांना अडचणीला त्या ठिकाणी समस्यामध्ये ठेवलं, त्यांना त्यांचे मूलभूत हक्क अधिकार त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं आणि जातीयतेच्या अशा भावनिक मुद्द्याच्या पाठीमागं भडकावून त्यांची माती भडकवून त्यांच्या घरामध्ये वाद लावून आपली राजकीय पोळी शेकण्याचं काम 70 वर्ष ह्या आघाडीनं केलं. आणि याच गोष्टी समाजाला ज्यावेळेस लोकसभेच्या माध्यमातून फेक नेरेटिव्हच्या माध्यमातून कळाल्या त्यावेळेस समाज थोडा वेळ त्यांच्या त्या विचाराशी थोडासा पाठीमागं गेला, परंतु ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फसव्या होत्या. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं संविधान बदलायचं नव्हतं किंवा कुठल्याही मुसलमान बांधवांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी त्यांना कुठेही त्यांच्याबद्दल त्यांना इजा पोचेल, त्यांना त्या ठिकाणी कुठलं असुरक्षित वाटेल असं कुठलंही वर्तन त्या ठिकाणी हिंदू समाजाकडनं होणार नव्हतं. परंतु हिंदू मुस्लिम एक वाद निर्माण करायचा, संविधानाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आमच्या दलित बांधवांची माती भडकवायची आणि असं समाजामध्ये असुरक्षितता निर्माण करून मताची वोट बँक त्या ठिकाणी कॅश करण्याची भूमिका घेतली. परंतु त्यांचं खोटं हे जास्त काळ टिकत नसतं आणि म्हणून येणाऱ्या ह्या आत्ता होऊन गेलेल्या विधानसभेच्या काळामध्ये लोकसभेला जी त्यांनी फेक नेरेटिव्ह किंवा खोट्या बातम्या किंवा खोट्या प्रचाराच्या माध्यमातून यश मिळवलं ते त्या ठिकाणी लोकांना कळलं आणि लोकांना त्याची किंमत मोजावी लागणार आहे. आपल्याकडनं मोठी चूक झाली असं त्यांना त्या ठिकाणी वाटलं. म्हणून महाविकास आघाडीच्या त्या खोट्या प्रचाराच्या बद्दल राग आणि चीड निर्माण करून त्या ठिकाणी हा विधानसभेला त्या ठिकाणी त्यांचा राग व्यक्त केला आणि तो एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी यश मिळालं, खरोखर आनंद वाटतो.
एकीकडं अनेक योजना आणि आता तुम्ही सांगितलं की फेक नेरेटिव्ह यामुळं कुठंतरी महायुती सरकारला यश मिळालं, तर दुसरीकडे आज देशाचे नेते शरद पवार साहेब हे देखील सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात आले होते. मारकडवाडी येथे मागील अनेक दिवसापासून EVMचा मुद्दा पेटला आहे आणि एवढंच नाही तर मोहिते पाटील यांनी देखील सांगितलेलं आहे की हा वनवा पूर्ण देशात पेटणार आहे EVM विरुद्ध. काय वाटतं?
हे बघा, मारकडवाडीच्या बाबतीत मला बोलायचं झालं तर शेवटी आपण कित्येक असे लोक पाहतोय की त्या ठिकाणी जिकडं विजय असतो तिकडं त्या ठिकाणी गुलाल उधळतात. आज त्या ठिकाणी उत्तमजी जानकर हे आमदार झालेले आहेत आणि त्या गावाशी त्यांचा ऋणानुबंध असू शकतो, कारण ते त्या ठिकाणचे भूमिपुत्र आहेत. परंतु मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी 19 ते 24 हे राम सातपुते त्या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत. 100% प्रेमाची नाती तुमची असू शकतात, पण प्रेमानं पोट भरत नाही. आणि गेली कित्येक वर्ष झालं प्रेमाच्या संबंधावरती त्या ठिकाणी त्यांच्या मागं तिथली लोकं राहिलेली आहेत. परंतु 19 ते 24च्या काळामध्ये राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिथं खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीची कार्यकर्तव्य दिसलेले आहेत, तिथं विकास कामं दिसलेले आहेत आणि म्हणून लोकांनी जाऊन त्या ठिकाणी विकासाच्या पाठीमागं जाऊन त्या ठिकाणी राम सातपुतेंना तिथं लीड दिलेला आहे. परंतु शेवटी एक दबावाचं, जनता ही शेवटी दबावाखाली असते, दहशतीखाली असते आणि म्हणून आता त्या ठिकाणी आमदार जानकर साहेब झालेले आहेत आणि मग आता कदाचित आपल्या गावावरती त्या ठिकाणी काय वेगळ्या पद्धतीनं दबाव टाकला जाऊ शकतो का, असा सुद्धा एक दबाव तंत्र असून त्या ठिकाणी तिथल्या लोकांना उठवून बसवण्याची भूमिका असू शकते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की उत्तम जानकर हे दबाव तंत्राचा वापर करत आहेत?
उत्तमराव जानकर असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु महाविकास आघाडीतील सगळेच नेते की आता त्या ठिकाणी कुठंतरी आपलं अपयश त्यांना पचवता येत नाही आहे, म्हणून कुठलं तरी एक गाव निवडून त्या ठिकाणी जिथं आपलं चालतंय किंवा जिथं आपला एखादा सक्षम त्या ठिकाणी प्रतिनिधी आहे त्या ठिकाणी जनतेमधनं तसा उठाव करायला लावायचा आणि अशा पद्धतीनं महाविकास आघाडीनं मला वाटतं मारकडवाडी हे त्या ठिकाणी केंद्र EVMच्या विरोधामध्ये आंदोलनाचं केंद्र बनवायचं त्या ठिकाणी त्यांची भूमिका घेतलेली आहे आणि मला वाटतं त्या ठिकाणी हे आंदोलन पेटवायला त्यांना तिथं पोषक वातावरण मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु जनता मला वाटतं अशा भडकाऊ किंवा काय करणाऱ्या विचाराच्या पाठीमागं जाणार नाही आहे, तर हे पेल्यातलं वादळ असू शकतं असं मला वाटतं.
त्याच ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर हे देखील महाविकास आघाडीला प्रत्युत्तर म्हणून लवकरच महायुतीच्या माध्यमातून सभा घेणार आहेत. एक महायुतीतील घटक पक्ष म्हणून कशा प्रकारे पाहतात?
नक्कीच आज महाविकास आघाडीचा तिथला वर्ग आज पाठीमागाला, पण तिथं महायुतीचा सुद्धा एक वर्ग आहे ना. 100% मला वाटतं आज मारकडवाडीतला वर्ग त्या ठिकाणी तिथं उपस्थित होता किंवा त्यांच्या विचाराशी सहमत होता अशातली भाग नाही आहे. कारण का शरद पवार साहेब मला वाटतं तिथनं सभा करून गेल्यानंतर तिथं विरोधसुद्धा त्यांच्या त्या गोष्टीला झालेला आहे, त्यांच्या विचाराला झालेला आहे. त्याच्यामुळं तिथं दोन विचाराचे वर्ग आहेत, मग महायुतीच्या विचाराचा सुद्धा वर्ग आहे. मग त्या ठिकाणी नक्कीच तिथला जनाधार त्यांच्या बाजूने आहे असं त्यांना वाटतं, तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी नक्की जनाधार कोणाच्या बाजूने आहे, आमच्या का त्यांच्या, हे शेवटी दाखविल्याशिवाय तर समजणार नाही. त्याच्यामुळं नक्कीच जानकर आमचे गोपीचंद पडळकर साहेब त्या ठिकाणी नक्कीच त्या सभा घेणार आहेत.
असं बोला.
तुम्ही स्वतः माढा मतदारसंघातील महायुतीचे घटक पक्ष ज्या मॅडम होत्या त्यांच्यासाठी लढत आला आहात, मात्र तुमच्याच पक्षातील शिवाजीराव सावंत सर यांनी देखील आमदार बबनदादा शिंदे यांच्या सुपुत्राला पाठिंबा दिला होता. मग त्याचा कुठेतरी फटका येणाऱ्या काळात त्यांना मंत्रिपदाला बसेल असं वाटतंय?
मी त्यांच्याबद्दल बोलणे इतपत मोठा नाही, परंतु मी माझ्या बाबतीत एवढंच बोलेल की मी या विचारधारेवरती चालतो. लाख मेले तर चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि म्हणून मी माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या विचारावरती त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि एकनाथजी शिंदेसाहेबांनी युतीचा धर्म हा त्या ठिकाणी कडेकोटपणे पाळला पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्याच्या चुकीमुळं मला त्या ठिकाणी खाली बघायची वेळ नाही आली पाहिजे, ही त्यांची स्पष्ट भूमिका होती. वेळ प्रसंगी आपल्या स्वतःसाठी थोडं कमी पळा, परंतु युतीच्या मित्रपक्षासाठी अधिकच्या ताकदीनं पळा, असे स्पष्ट त्यांचे आदेश होते. त्याच्यामुळं मी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख जरी असलो तरी मला वाटतं जवळपास मी धाराशिवच्या ठिकाणीसुद्धा त्या ठिकाणी तिथं जाऊन मी माझं काम केलेलं आहे. आमचे बार्शीचे राजेंद्र राऊत साहेब देखील त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात होते, त्यांचं देखील मी प्रचाराचे 2 दिवस त्यांच्यासाठी गेलेलो आहे. आमच्या बागल मॅडम आहेत, ती कुर्डवाडीची 32 गावं जोडलेली आहेत, त्या भागामध्ये देखील मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. युतीचे सदस्य म्हणून मिनलताई साठे हे माढ्याच्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाचे उमेदवार होत्या, मी त्यांचा देखील प्रचाराचा नारळ असेल किंवा काय आपल्या सभा असतील त्यांच्या सभा मी केलेल्या आहेत. समाधान ज्या उताडेंबरोबर तर मला वाटतं मी प्रत्येक ह्या जोडलेल्या गावामध्ये त्या ठिकाणी प्रचार केलेला आहे. मी माझ्या गावातून लीडसुद्धा दिलेला आहे. बापूंच्या बाबतीमध्ये शहाजी बापूंचा देखील मी त्या ठिकाणी प्रचार केलेला आहे. आणि एवढंच काय तर कोकणामध्ये मी किरणजी सामंत साहेब असतील, भरत शेठ गोगावले साहेब असतील, यांच्यासुद्धा मी त्या ठिकाणी प्रचाराला गेलेलो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी युतीचे लोक त्या ठिकाणी उमेदवार उभा आहेत त्या ठिकाणी मग माझे मित्र असतील, पाहुणे असतील, यासुद्धा लोकांना त्या ठिकाणी मी फोन करून आवर्जून आपल्या युतीच्या उमेदवाराला मतदान करायला सांगितलेलं आहे. आता राहता राहिला प्रश्न त्या ठिकाणी की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काही गोष्टी घडल्या, काही लोक बाहेर पडले नाहीत, काही लोक त्या ठिकाणी चुकीच्या मार्गावरती गेले, तर मला वाटतं पक्षानं त्याच्यावरती कारवाई देखील केलेली आहे. परंतु ज्यावेळेस पक्ष अडचणीत असतो त्यावेळेस आपण त्या ठिकाणी मोकळ्या अंगानं पक्षासाठी आणि नेत्यासाठी काम केलं पाहिजे. एक मला वाटतं 15-20 दिवस त्या ठिकाणी पक्षासाठी नेत्यासाठी काम केलं तर नेता आपल्यासाठी जवळपास त्या ठिकाणी उर्वरित जवळपास एक 5 वर्षातले जर का एक महिना सोडला तर बाकीचे 4 वर्ष 11 महिने हा नेता आपल्यासाठी झटत असतो आणि त्या ठिकाणी आपली काळजी घेत असतो. म्हणून आपण आपल्या आयुष्यातला एक महिना जर आपण दिलो तर मला वाटतं फार मोठं काही पक्षावर किंवा नेत्यावर उपकार करतो अशातली भाग नाही आहे. परंतु का माहिती नाही की त्या ठिकाणी एवढंसुद्धा दानत्व त्या किंवा दातृत्व किंवा भूमिका घ्यायला माणसं एवढा त्या ठिकाणी कंजूसपणा करतात.
परंतु नक्कीच असं जे ज्या ठिकाणी घडलेलं असेल, ज्या ज्या लोकांकडनं घडलं असेल, त्यावेळेस पक्ष मला वाटतं योग्य ती कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
ज्या पद्धतीने आता तुम्ही विकासाचे मुद्दे सांगितले, कारभार सांगितला, त्याच पद्धतीने आता आपण पंढरपूर शहराकडे वळणार आहोत. पंढरपूर शहरात आता सर्वात महत्त्वाचा विषय आहे जो 2 दिवसापूर्वीच केंद्रीय मंत्री निर्मलाताई यांनी सांगितलं होतं, अर्थमंत्री यांनी, की बाबा पंढरपुरात कॅरिडॉर होणार आहे. आणि हा म्हणजे माजी उपमुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तुम्ही स्वतः स्थायिक आहात, काय वाटतं कॅरिडॉर संदर्भात?
अगदी मुद्दा रास्त आहे, परंतु मी थोडीशी दुरुस्ती करू इच्छितो, कारण का हा माझ्या आवडीचा विषय आहे. फडणवीस साहेबांचा देखील ड्रीम प्रोजेक्ट आहे, हा याच्याबद्दल दुमत नाही आहे, किंवा निर्मला सीतारामन मॅडमनी देखील त्या ठिकाणी याच्यावरती उजाळा केला, आम्ही स्वागतच करतो आहे. परंतु ज्यावेळेस 30/6/2022ला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर 10 दिवसातच मला वाटतं आषाढी वारी होती आणि त्या आषाढी वारीला मला वाटतं 10व्या दिवशीच त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी आषाढी वारीच्या पूजेचा मान मिळाला होता. आणि त्यावेळेस अवघ्या सत्ता स्थापन झाल्यापासून 10व्या दिवशी त्या ठिकाणी पूजेला आले आणि मी त्या ठिकाणी सार्वत्रिक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. परिस्थिती बाकाची होती, वातावरण गंभीर होतं, अशा परिस्थितीमध्ये मेळावा यशस्वी झाला. आणि त्या मेळाव्यामध्ये आपल्याला जाणवत असेल, आपण उपस्थित असाल, माझं 7 मिनिटाचं त्या ठिकाणी प्रास्ताविक भाषण झालेलं होतं आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं 19 मिनिटाचं भाषण झालं होतं. आणि माझ्या 7 मिनिटामध्ये मी त्यांना काय मागितलं होतं, तर त्या ठिकाणी आमच्या पंढरपूरमधील 4 महापुरुषांची स्मारके व्हावी. मग त्यात अण्णाभाऊ साठे असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्याजी होळकर असतील, मा जिजाऊ असतील आणि छत्रपती शाहू महाराज असतील, आरक्षणाचे जनक. या चारही महापुरुषांचे त्या ठिकाणी स्मारके उभा राहावे ही एक मी माझ्या प्रस्ताविकात मागणी केली होती. आणि आमच्या पंढरपूरचा विकास हा बालाजीच्या आणि त्या ठिकाणी शिर्डीच्या आणि वाराणसीच्या धर्तीवरती तीर्थक्षेत्र विकास आराखडा व्हावा, अशा एवढ्या मी मागणी केलेल्या होत्या. आणि साहेबांच्या भाषणामध्ये ह्या दोन्ही गोष्टी मान्य केलेल्या आहेत. आपण रेकॉर्ड तपासावं, आपण यूट्यूबला जरी गेला तर आपल्याला ते भाषण माझंही मिळेल आणि साहेबाचं मिळेल. आणि त्यावेळेस 1 नाही 2 नाही 2700 कोटीचा त्या ठिकाणी प्रारूप आराखडा त्यांनी मंजुरी दिली होती. आणि मला वाटतं आत्ताच्या प्रधान सचिव सौनिक मॅडम त्यावेळेच्या त्या आपल्या नगरविकासच्या सचिव होत्या, त्यावेळेस त्यांनी अभ्यास दौरा झालेला होता, आयुक्त महोदय आलेले होते, अभ्यास दौरा त्यांच्या 2 भेटी झालेल्या होत्या. पुन्हा नंतर तिरुपती बालाजीची अभ्यास दौरा झाला, वाराणसीचा अभ्यास दौरा झाला आणि तो आराखडा त्या ठिकाणी मूर्त स्वरूप त्याला यायचं त्यावेळेस त्या ठिकाणी काही लोकांनी त्याला विरोध केला.
तर नक्कीच हा माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा देखील त्या ठिकाणी ड्रीम प्रोजेक्ट आहे. वारकऱ्यांच्या बाबतीमध्ये साहेब किती संवेदनशील होते हे आपण आषाढीच्या कालखंडामध्ये आपण पाहिलेलं आहे. अगदी वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी गैरसोय नाही झाली पाहिजे. येणारा वारकरी हा त्या ठिकाणी हसतमुखानं विठ्ठलाच्या चरणी लीन होऊन आशीर्वाद घेऊन तितक्याच हसतमुखानं त्या ठिकाणी गुण्यागोविंदानं सुखानं त्या ठिकाणी तो आपल्या घरी गेला पाहिजे, आपल्या मुलाबाळामध्ये, कुटुंबामध्ये, प्रपंचामध्ये गेला पाहिजे. ही भूमिका आईच्या भूमिकेत एकनाथजी शिंदेसाहेबांनी स्वतः येऊन 4-4 दिवस इथं तळ ठोकून त्या ठिकाणी शौचापासून, पाण्यापासून, आरोग्यापासून, त्या ठिकाणी रस्त्याच्या विषयापासून असेल, लाईटच्या विषयापर्यंत असेल, अशा अनेक बारीक सारीक गोष्टी असतील, त्यांच्या ठिकाणी राहण्याची वारकऱ्यांची सोय असेल, अशा अनेक सोयीच्या बाबतीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी भूमिका घेतल्या. आणि आज आपण तिन्ही वारी त्या ठिकाणी किती सुखकर झाले हे आपल्याला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामुळं माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि आज त्याला मूर्त स्वरूप हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून येतं, याचा आनंद होतो आहे. आज माझ्या नेत्याचा स्वप्न, माझ्या नेत्याचा ड्रीम प्रोजेक्ट हा त्या ठिकाणी पूर्णत्वास जाण्यासाठी कुठेतरी अशा पल्लवी झालीत. ह्या निर्णयाचं मी त्या ठिकाणी निर्मला सत्यनारायण मॅडमचं देखील आणि देवेंद्र फडणवीस साहेबाचं देखील आणि माझ्या नेत्याचं देखील मी त्या ठिकाणी स्वागतच करतो.
ज्या पद्धतीने आता तुम्ही विकास कामं सांगितली, अनेक भरपूर निधी हा माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिला होता, मात्र त्या पद्धतीचे पंढरपूर शहरात रस्ते झाले नाहीत अशी देखील चर्चा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू झाली. त्यामुळं ज्या पद्धतीने तुम्ही महायुतीच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक एक घटक पक्ष म्हणून लढवली, घवघवीत यश मिळालं, त्याच पद्धतीने आता तुम्ही येणाऱ्या नगरपालिकेमध्ये कोणत्या प्रकारे आणि कशा पद्धतीने सामोरे जाणार आहात, काय सांगू शकाल?
हे बघा, प्रत्येक गोष्टीचा जनतेनं टाहो फोडूनच आपल्याला सांगायची अशी गरज नाही की आम्ही तुमच्या पाठीमागे आणि तुमचं काम चांगलं आहे. जनतेला सर्व ज्ञात आहे, जनता विसरणार नाही हे आपण विधानसभेच्या निकालावरून आपण पाहिलं आहे. आज पंढरपूरला माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी भरभरून निधी दिला. आपल्याला आठवतं का बघा, आजपर्यंत वारीचं ते अनुदान हे त्या ठिकाणी 5 कोटीच्या पुढं नव्हतं, परंतु पहिला महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आहे की त्या ठिकाणी आपल्या सीओंना आणि आपल्या आमदारांना की तुम्हाला वारीसाठी किती निधी पाहिजे, तर त्यावेळेस आपल्या सीओनी भेदभेद 10 कोटी मागितले. साहेब त्यांनी तोंडातनं शब्द काढला आणि 10च्या 10 कोटी रुपये दिले, ते तात्काळ दिले. याच्या अगोदर वारीचं अनुदान नुसतं घोषित व्हायचं पण ते पुढच्या वारीलाच मिळायचं, हे ॲडव्हान्समध्ये 10 कोटी मिळाले आणि अधिकच्या 10 कोटी त्या ठिकाणी मेंटेनन्सची कामं डागडुजीच्या कामासाठी 10 कोटी रुपये दिले. असं 20 कोटी रुपये वारीला देणारा हा त्या ठिकाणी फक्त नगरपालिका प्रशासनाला व्यवस्थेसाठी देणारा हा पहिला मुख्यमंत्री आहे.
त्याच्यामुळं हा तर झाला रेग्युलर रुटीनमधले, तर त्या ठिकाणी नगरपंचायतला निधी दिलेलेच आहेत, परंतु विशेष निधी त्या ठिकाणी आज पाणी पुरवठ्याची योजना असेल ती जवळपास 135 कोटीची आहे. भुयारी गटार योजना टप्पा क्रमांक 2 ती आज 115 कोटीची मंजुरी आहे. आज तीर्थक्षेत्र नामसंकीर्तनाला त्या ठिकाणी 22 कोटी दिले, त्याची वर्क ऑर्डर त्याचं काम चालू आहे. आज रस्त्याला 115 कोटी दिले, त्याचे रस्ते चालू आहेत. आज पद्मावती तळाव पाली ते पूर्ण रस्ता बघितला तो त्यातलाच एक भाग आहे. असे त्या ठिकाणी 13 रस्ते हे त्या ठिकाणी 115 कोटीचे आहेत, म्हणून ते कामं चालू आहेत, त्यांच्या वर्क ऑर्डर झाले आहेत. आता टप्पा क्रमांक भुयारी गटार क्रमांकाची वर्क ऑर्डर मला वाटतं लाईव्ह टेंडर आहे, आचारसंहितेमुळे अडकलेलं आहे. त्याच्यामुळं ते 215 कोटीचा विषय, हा 115 कोटीचा विषय म्हणजे जवळपास 230 कोटीचा विषय, 35 आणि 15 म्हणजे जवळपास 250 कोटीचा, 350 कोटीचा विषय तर ह्याच त्या ठिकाणी आराखडेमधनं त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि 2700 कोटीचा त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखडा आणि वारीसाठी 20 कोटीचं अनुदान पहिल्या वारीला आणि नंतरच्या वारीला देखील कंटिन्यू 10 कोटीचं असं अनेक त्या ठिकाणी दिले आहेत. मराठा भवनला त्या ठिकाणी पहिले 5 कोटी, पुन्हा नंतरचे अधिकचे 10 कोटीची तरतूद केलेली आहे. वडार समाजाच्या वडार भवनासाठी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आज अण्णाभाऊ साठेंच्या स्मारक त्या ठिकाणी चालू आहे, त्याच्यासाठी निधी दिलेला आहे. आणि मग आज अशा अनेक मला वाटतं त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये सर्व महापुरुषाच्या स्मारकाचा समावेश झालेला आहे. त्याच्यामुळं प्रचंड त्या ठिकाणी निधी दिलेला आणि ही पंढरपूरची जनता ही विसरणार नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये ज्यावेळेस स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुका लागतील त्यावेळेस जनतेचं त्याच्या माध्यमातून ह्या सरकारने केलेल्या कामाच्या जोरावरती त्याची पोचपावती दिल्याशिवाय राहणार नाही, याची मला ठाम खात्री आहे जनतेबद्दल.
स्वबळाचा नारा जरी नसला तरी सर्वसामान्य जनता एवढा कोट्यवधीचा निधी येतोय, मात्र कुठंतरी पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात नाही तर पूर्ण मोठ्या आवाजात चर्चा सुरू झालेली आहे. विकास निधी येतोय मात्र विकासच दिसत नाही. रस्त्यामध्ये गेलं तरी धूळ ही अंगात नाका तोंडात जाते, त्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहे. कुठंतरी परिवर्तनाची गरज आहे, काय वाटतं?
मला बोलायचं आहे, शेवटी विकास होणार म्हणलं की त्या ठिकाणी मग डेव्हलपमेंट आलं की ते रस्ते करणं बनवणं असेल किंवा त्या ठिकाणी ड्रेनेज बनवणं असेल, यासाठी त्या ठिकाणी खोदाई असेल, कामाची प्रोसेस असेल, ट्रीटमेंट असेल, ते ट्रीटमेंट करताना त्या ठिकाणी थोडी गैरसोय होते. परंतु आपण वर्षातनं एकदा घराचा दसरा काढतो, त्यावेळेस आपल्या घरातील माता भगिनी दसरा काढत असतात, पण त्या ठिकाणी घरामध्ये डस्ट ज्यावेळेस होते त्यावेळेस आपण चिडचिड करून घराच्या बाहेर पडतो. परंतु मला त्या ठिकाणी घर स्वच्छ ठेवायचं असेल तर वर्षातून एकदा दसरा काढलाच पाहिजे. परंतु तेवढ्या गोष्टीसाठी जनता नाराज होणं, तेवढेच सोसण्यासारखी आणि समजून घेणारी जनता आपल्या पंढरपूरची आहे. त्याच्यामुळं आज विकास कामं चाललेली आहेत, त्याच्यामुळं काही गैरसोयी होत आहेत जनतेच्या, दुमत नाही आहे आपण म्हणतात ते, परंतु ते त्यांच्या चांगल्यासाठी होत आहेत. शेवटी आपण एखादं कडू औषध जरी असलं, ते कडू जरी असलं तर त्याचे परिणाम चांगले असतात. त्याच्यामुळं आज विकास त्या ठिकाणी पाईपलाईनमध्ये पूर्व प्रगतीपथावर आहे, त्या ठिकाणी मार्गस्थ आहे. त्याच्यामुळे तो पूर्ण होईपर्यंत, त्याचं मूर्त स्वरूप येईपर्यंत ज्यावेळेस मूर्त स्वरूप येईल त्यावेळेस नक्कीच जनता त्या ठिकाणी आनंदित असेल आणि मला वाटतं किंतु परंतु जनतेच्या मनामध्ये असलेले प्रश्न मला वाटतं सगळे निघून जातील आणि आपल्या मनामधले सुद्धा सगळे प्रश्न मला वाटतं त्याचं निरसन होईल.
नाना, शेवटचा प्रश्न, एक मित्र घटक पक्ष म्हणून तुम्ही नगरपालिकेवर दावा सांगणार आहात का आणि निवडणूक लढवणार आहात का, काय?
नक्कीच शिवसेना ही त्या ठिकाणी प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपला दावा सांगणारच आहे आणि तो आमचा हक्क आहे किंवा मित्रपक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर्वच आम्ही विचारून त्या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
धन्यवाद नाना, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील विधानसभेचा आराखडा असेल किंवा तालुक्यातील मारवाडी प्रकरण असेल अथवा पंढरपूर नगरपालिका असो किंवा कॅरिडॉर असो, या सर्व प्रश्नावर त्यांनी सडेतोड उत्तर सोलापूर वाहिनीच्या चॅनलच्या माध्यमातून दिले. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.